लिंक दिली आहे.
साहेब दोन मिनटं. लायसन्स एक्सपायर झाला. दोन मिनटं. फोन येत नाही, मी बाहेर जाते ना. अशी गडबड केल्यावर असा होता ना प्रॉब्लेम. सर लाईव्ह जात नाही आहे, लायसन एक्सपायर दाखवलं. हां, लायसन रिन्यू दाखवलं. काय करू मग? रेकॉर्ड करून पाठवलं.
एक आहे ना.
असं ऑन करू. विशाल सिंधुदुर्ग. हाँ नहीं, वो फिर वही दिखाई रहा है. एक मिनट हाँ सर, करता हूँ. वो सामने बैठे हैं ना, इसलिए बोलो. किया. म्यूट कर, म्यूट करना, म्यूट.
काय केला?
Hello sir. Hello, वो इसकी एफ बी लिंक दे देता हूँ अभी. हाँ ठीक आहे. आमच्याकडे दोन एफ बीचे चालत नाही ना, दोन्ही लाईव्ह चालतं ना. हो, बाहेरच थांबतो, फोन येणार.
आज सकाळी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अयोध्याकडे राम मंदिराच्या आंदोलनासाठी जात असतानाचा, करसेवासाठी जात असताना चा एक फोटो ट्विट केला आणि परत एकदा शिक्कामोर्तब करून टाकली की आदरणीय देवेंद्र फडणवीसजी एक प्रखर रामभक्त आहेत, प्रखर हिंदुत्ववादी आहेत आणि त्यांचा प्रत्यक्ष त्या राम मंदिराच्या आंदोलनामध्ये जिथे बाबरीचा कलंकित ढाचा करसेवकांनी तोडून उद्या तिथे भव्य असा राम मंदिर उभं राहत आहे, त्याचा फोटो ट्विटरवर टाकलेला आहे. आम्हाला प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला अभिमान आहे की ज्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही काम करतोय ते देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो पाहून आम्हाला अभिमान वाटला. आता जसा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा फोटो ट्विट केला तसाच उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत हे असा फोटो महाराष्ट्राच्या आणि देशाच्या जनतेला दाखवू शकतात का की बाबा राम मंदिराच्या आंदोलनामध्ये उद्धव ठाकरे स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते, असा एक तरी फोटो दाखवू शकतात का? संजय राजाराम राऊत ज्याची ज्याचा उल्लेख करतोय ते कोर्टामधले जेव्हा ही राम मंदिर आंदोलनाची केस सुरू झाली त्या यादीमध्ये संजय राजाराम राऊतचं नाव आहे. मी त्याला सांगेन की तेव्हा तो सामनाचा कामगार म्हणून तिथे उपस्थित होता. सामनाकडून पगार मिळाला नसता तो तो तिथे कोर्टामध्ये हाजीर पण झाला नसता. पगार घेऊन कोर्टामध्ये हाजीर होणं आणि रामभक्त आणि हिंदू म्हणून अयोध्याला जाणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. सकाळी बोलत असताना याचाही उल्लेख केला की नागपूर रेल्वे स्टेशनवर तर सगळेच जातात, पण ह्या गाढवाला हे कळत नाही की त्या काळात रेल्वेच्याच माध्यमातून जाण्याची सोय नागरिकांना होती. तुझ्या मालकासारख्या इकडे तिकडे फोटो काढण्यासाठी हेलिकॉप्टर उपलब्ध नव्हते. ते हेलिकॉप्टरने जाऊन फोटो काढू शकले असते की आंदोलनात सहभागी झाले असते. एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायचं असेल तर तेव्हा रेल्वे स्टे रेल्वेच उपलब्ध होते, रेल्वेचाच मार्ग उपलब्ध होता गाडी सोडून. आणि आतापर्यंत जे देवेंद्र फडणवीस साहेब जे बोलतायत ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या योगदानाबद्दल कधीच उल्लेख करत नाही, अन्य शिवसैनिकांच्या योगदानाबद्दल कधीच उल्लेख करत नाही. पिढ्यानपिढ्या हे कोरलं गेलेलं आहे की राम मंदिराच्या आंदोलनामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा सिंहाचा वाटा होता, त्याला कोणीही चॅलेंज किंवा आव्हान करू शकत नाही. पण देवेंद्र फडणवीस साहेब असं विचारतायत की सातत्याने राम मंदिरावर आंदोलन टीका करणारे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत यांच्या योगदानाचं काय? फक्त या दोघांच्या योगदानाचा प्रश्न विचारला जातोय, शिवसेनेचा आणि बाळासाहेब ठाकरेंच्या योगदानाचा नाही. म्हणून नाईन्टी कमी मारून अगर हा मुद्दा समजून घेतला तर कदाचित हा मुद्दा चांगल्या पद्धतीने संजय राजाराम राऊतला समजेल. म्हणून परत एकदा मी उद्धव ठाकरेला आवाहन करीन, संजय राजाराम राऊतला आवाहन करीन. सकाळी बोललाय काय काहीतरी सुभाष देसाईच्या माध्यमातून उद्या काहीतरी नाशिकला प्रदर्शन भरलं जात आहे, तर एक फोटो एक पुरावा उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतचा, दुसऱ्या शिवसैनिकांचा नाही, बाळासाहेब ठाकरेंचा नाही. कारण का तुमच्या नशिबात राम लल्लाचं दर्शन उद्या लिहिलेलं नाही. तुम्हाला आमंत्रण पण स्पीड पोस्टनी दिलेलं आहे ना. रामा प्रभू रामचं दर्शन उद्या होणार आहे. आणि तुमची तुमचं नशीब एवढा खराब की आज शिवनेरीला जाण्याच्या जर तुमचा हेलिकॉप्टर आहे त्याची पण लँडिंग तुम्हाला भेटलेली नाही. म्हणजे ना रामाने दर्शन दिलं ना शिवरायांनी तुम्हाला बोलवलं. अशा पद्धतीचे नतद्रष्ट आणि दरिद्री लोक म्हणजे उद्धव ठाकरे आणि हा संजय राजाराम राऊत हा ना देवाचा होऊ शकला ना शिवरायांचा होऊ शकला.
आणि म्हणून दुसऱ्यांचे पुरावे मागण्या अगोदर तुझ्या दोघांचा पुरावा द्या आणि मग थोबाड उघडा. धन्यवाद.
ईव्हीएम आणि वन नेशन वन इलेक्शन सर्व फ्रॉड आहे, भाजपने सत्तेवर राहण्यासाठी टाकलेलं ते जाळं आहे, असंही संजय राऊत म्हणतायत.
का मग हा फ्रॉड दोन हजार चौदाच्या अगोदर दिसला नाही? जेव्हा तुमचे खासदार उद्धव ठाकरेच्या लायकी नसताना पण अठरा अठरा खासदार जेव्हा आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा तुमच्या तेव्हाच्या शिवसेनेचे निवडून यायचे, तेव्हा तुम्हाला हा फ्रॉड वाटला नाही की ईव्हीएम हा फ्रॉड आहे? तेव्हा तर तुम्ही अठरा खासदार घेऊन सगळीकडे नाचायचे, मोदी साहेबांचे गुणगान गायचे. मग आता तुम्हाला वन नेशन वन इलेक्शन आणि ईव्हीएम फ्रॉड का वाटतंय? म्हणजे चौदाच्या अगोदर फ्रॉड नव्हता. आणि तुमचा जेव्हा मोदीजींचा आशीर्वाद आता डोक्यावर हात असणार नाही आणि तुमचा एक पण खासदार निवडून येणार नाही ह्याची तुम्हाला शाश्वती असल्यामुळे आता तुम्ही फ्रॉड नावाने बोंबलणार.
संजय राऊत असंही म्हणतायत, ज्या दिवशी ईव्हीएम या देशातून जाईल त्यावेळेला भाजप ग्रामपंचायतीची निवडणूक सुद्धा जिंकू शकणार नाही. हवं तर त्यांनी वाराणसीतल्या निवडणुकी ईव्हीएम शिवाय घेऊन दाखवाव्या.
या गाढवाला एवढं कळत नाही, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाचे चिन्ह असतं का? ज्यांनी एक साधं एक ग्रामपंचायत स्वतः लढवली नाही, स्वतः एक नगरसेवकची निवडणूक लढवली नाही, तो अशाच भाषा करणार. म्हणून तर मी तुम्हाला बोललो ना, उद्या जी काय नाशिकला जी शिबिर होत आहे ना त्याच्यामध्ये सगळे जिवंत मुर्दे आहेत, श्रद्धांजली सभा आहे ती, त्याला काय पक्षाची शिबिर म्हणत नाही. ज्यांनी एक चुकून निवडणूक लढवली नाही, मग तो उद्धव ठाकरे असेल, संजय राऊत असेल, अनिल परब असेल, ज्यांनी साधी ग्रामपंचायतीची निवडणूक लढ, ते उद्या शिवसैनिकांना मार्गदर्शन करणाऱ्या निवडणुका जिंकायच्या कशा? हा फार मोठा विनोद आहे.
मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. सरकारसमोर पेच निर्माण होईल अशी अवस्था आहे. सरकारचेच प्रतिनिधी बच्चू कडू सुद्धा त्यांना पाठिंबा
असं हे हा प्रश्न मला असं वाटतं सरकार मुख्यमंत्री म्हणून हा प्रश्न ते हाताळत आहेत, त्याच्यावर अन्य कोणी बोलू नये असा मताचा मी आहे.
बच्चू कडू पण त्यांना
राज्याचे प्रमुख जेव्हा हा प्रश्न हाताळत असतील तेव्हा दुसरं कोणी बोलू नये.